जय शिवराय. सर्व तरुणांना या ठिकाणी आव्हान करतो की वैजापूरसह या महाराष्ट्र राज्यामध्ये होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रत्येक उमेदवार जे रिंगणामध्ये आहे त्या उमेदवारांचं या ठिकाणी आपल्याकडं मतदान खेचण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न चालू आहे. त्यामध्ये या ठिकाणी तरुणाई या ठिकाणी व्यसनाधीन बनवण्याचं मोठं षडयंत्र त्यांच्या या ठिकाणी आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस या ठिकाणी ह्या तरुणांना हॉटेलवरती या ठिकाणी दारूच्या पार्ट्या दिल्या जातात, या ठिकाणी त्यांना या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांमार्फत या ठिकाणी त्या विचित्र ठिकाणी म्हणजे जिथं या ठिकाणी दारू विकल्या जाते त्या ठिकाणी त्यांना जेवणं दिले जातात आणि याच्यातून या ठिकाणी तरुणाई या ठिकाणी बिघडण्याचं काम हे मोठं षडयंत्र या ठिकाणी चालू आहे. हे या ठिकाणी वेळीच या ठिकाणी तरुणांनी आणि तरुणांच्या ज्या घरामध्ये या तरुण ठिकाणी तरुण मुलं आहेत त्या आईवडिलांनी या ठिकाणी ओळखलं पाहिजे. कारण सर्वात जास्त या ठिकाणी मोठं नुकसान जर कोणाचं होत असेल तर ते आईवडिलांचं आणि नातेवाईकांचं होतं. कारण आपल्या घरातील एखादा मुलगा या ठिकाणी जर व्यसनाधीन झाला तर त्या कुटुंबाची पूर्ण बरबादी होते आणि पर्यायी नातेवाईकांना सर्वांना या ठिकाणी समाजाला त्याचा त्रास होतो. परंतु या निवडणुकांमध्ये ह्या पुढाऱ्यांचं या उमेदवारांचं हे षडयंत्र आहे. काही उमेदवार चांगले पण आहेत, परंतु जास्त प्रमाणामध्ये असे या ठिकाणी षडयंत्र करून तरुणाईला तरुणाईला बिघडवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे. आणि म्हणून अशा उमेदवाराला वेळीच ओळखा आणि त्यांना या ठिकाणी पाडला पाडलं पाहिजे. अशा उमेदवाराला या ठिकाणी निवडून आणून आले नाही पाहिजे. म्हणजे ते जर निवडून आले तर या ठिकाणी ह्या देशामध्ये या ठिकाणी तरुणाईला संपवण्याचं काम, त्यांचे विचार संपवण्याचं काम, महापुरुषांचे विचार संपवण्याचं काम या ठिकाणी यांनी लावलेलं आहे. अशाला ओळखून यांना वेळीच या ठिकाणी याचा सुपडा साफ या ठिकाणी केला पाहिजे. आणि तरुणांना पण आव्हान आहे, सर्वात जास्त जर आपल्याला कोणी दिला असेल तर आपल्या आईवडिलांनी दिलेला आहे. या ठिकाणी आपल्या गावातील या ठिकाणी परिसरातील आपल्या हितचिंतकांनी दिलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी असं ह्या पुढाऱ्यांच्या नादी लागून भांडणं करणे, त्याच्यानंतर या ठिकाणी व्यसनाधीन बनणे, त्यांच्या या थोड्याशा या एक महिन्यामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आठ दिवसामध्ये कुठेतरी विचित्र ठिकाणी यांनी जेवण देणे आणि त्याच्यामध्ये आपण तिथे जाणे हे सुद्धा टाळावं. तसेच या ठिकाणी पूर्वी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर काही वर्ष जे या ठिकाणी निवडणुकीमध्ये आणि किंवा जे सामाजिक कार्यकर्ते होते त्यांच्या संपत्त्या कमी होत होत्या, त्यांच्या इस्टेटी कमी होत होत्या आणि ते देशाचं कार्य करत होते. परंतु आजच्या काळामध्ये या ठिकाणी जे उमे जे निवडणुकीला सामोरे जातात, छोटे मोठे कार्यकर्ते जरी बघितले तर आपण करोडो अब्जोने या ठिकाणी त्यांची इस्टेटी झाल्या, आल्या कुठून, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. म्हणून चोर भामट्यांना या ठिकाणी पाडा आणि सज्जनांना या ठिकाणी निवडून आणा, ह्याच या ठिकाणी या ठिकाणी संदेश देईल. आणि जे या ठिकाणी निवडणुकीमध्ये दारू वाटतील, जे या ठिकाणी असा विचित्र प्रकार करतील अशांना या ठिकाणी पाडा, हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि ह्या हरामखोरांनी आपल्याला लुटून या ठिकाणी पैसा कमावलेला आहे आणि हा पैसा जर यांनी दिला तर या ठिकाणी तो घेणं काही अयोग्य नाही, पर अयोग्य नाही, परंतु तो पैसा विचित्र कामात लावणं हे अयोग्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी पैसा जरी दिला तो समाजाच्या, कुटुंबाच्या चांगल्या गोष्टीच्या कामी लावा आणि या हरामखोरांना या ठिकाणी धडा शिकवा, हीच या ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.